राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन नागपूर येथे संपन्न. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षच गोरगरीब वंचितांना न्याय देणार अण्णासाहेब कटारे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत व पक्षाचे राष्ट्रीय महासचिव बाबुराव मेश्राम यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाचे राज्यस्तरीय कार्यकर्ता संमेलन आमदार निवास नागपूर येथे अतिशय जल्लोषात संपन्न झाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत.
अण्णासाहेब कटारे यांच्या शुभहस्ते संमेलनाचे उद्घाटन करण्यात आले होते. अण्णासाहेब कटारे यांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या निधनानंतर रिपब्लिकन पक्ष आपली स्वतंत्र ओळखच हरवून बसला.
आहे.
प्रस्थापित रिपब्लिकन नेत्यांनी नेहमी भांडवलदारी पक्षाच्या वळचणीचे राजकारण केल्याने रिपब्लिकन पक्षाची स्वतंत्र राजकीय ओळखच होऊ शकली नाही. म्हणूनच राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने शेवटच्या घटकांपासून पक्ष बांधणीस प्राधान्य दिले आहे.
आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेला रिपब्लिकन पक्ष फक्त राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षच उभा करू शकतो, असा आशावादही त्यांनी बोलताना व्यक्त केला. प्रस्थापित रिपब्लिकन नेत्यांच्या कुटील आणि स्वार्थी राजकारणामुळे तरुण वर्गात नैराश्याची भावना पसरली आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात संपूर्ण महाराष्ट्रातील सर्वच समाज घटक सहभागी होत असून पक्ष मजबूतीसाठी नेते कार्यकर्ते जीवापाड मेहनत परिश्रम घेत आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने समाज जोडो अभियान संपूर्ण महाराष्ट्रात उभे केले आहे. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने राज्यातील सर्वच पुरोगामी छोटे मोठे पक्ष संघटना यांना एका व्यासपीठावर आणून आगामी होणाऱ्या निवडणूक लढवल्या जातील असे अण्णासाहेब कटारे यांनी कार्यक्रमात सांगितले. रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीतील राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा जन आधार मोठ्या प्रमाणात आहे. विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मुंबई या सर्वच विभागांमध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची संघटनात्मक ताकद आहे. राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांचे नेतृत्वाखाली सुरू करणार आहे. या संमेलनाला महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संमेलनाला आदिवासी चळवळीचे नेते, साहित्यिक, लेखक एल के मडावी, पक्षाचे राष्ट्रीय महासचिव बाबुराव मेश्राम, राष्ट्रीय उपाध्यक्ष शेषराव गणवीर, युवा नेतृत्व बिपिनभाई कटारे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष शांताराम थोरे, महाराष्ट्र प्रदेश जनसंपर्क प्रमुख सचिनभाऊ नांगरे, राज्य सचिव मनोहर दोंदे, संपर्क प्रमुख राजन भालेराव.
मीडिया प्रभारी भागवत लांडगे, महाराष्ट्र युवा कोर कमिटी सदस्य हितेश भालेराव, येवला युवा नेते तुषार वाघ, नाशिक मीडिया प्रभारी वाल्मिक खरात, संदीप गांगुर्डे, रविंद्र जाधव, रामेश्वर जाधव, निर्मय जाधव, निखिल जाधव, स्मित जाधव.
मंदाकिनी कटारे, मंजिरी रेवर कटारे, निकिता कटारे, मनीषा गांगुर्डे, सारिका जाधव, ललिता जाधव, मृण्मयी जाधव आदी पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते उपस्थित होते.
मुख्य रस्त्यापर्यंत आणावं लागतं. अत्यंत अशी वाईट अवस्था आहे. शहरापासून तुम्ही फक्त चाळीस पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर गेले तर तुम्हाला ही दयनीय अवस्था दिसते. फक्त शहर सजलेली आहे. आणि मग आदिवासीसाठी इतका जो फंड आहे, इतका पैसा आहे. मधुकरराव पिचड आमचे पारंपरिक मंत्री होते.
अशा चर्चा झाली आहे, काय सांगा सर्वप्रथम आपण?
अण्णासाहेब कटारे, राष्ट्रीय अध्यक्ष, राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं राज्यव्यापी कार्यकर्ता संमेलन आज नागपूर येथील आमदार निवास येथे अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि उत्साहात पार पडलं. आगामी हो होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका ताकदीने लढवण्याचा निर्णय देखील आजच्या ह्या मीटिंगमध्ये पारित करण्यात आला आणि अनेक प्रश्नावर चर्चा करून राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने भविष्यकाळामध्ये आपल्या पक्षाची बांधणी कशा पद्धतीने असेल यावर देखील सखोल चर्चा करण्यात आली.
काय विशेष ज्वलंत असे मुद्दे घेऊन चर्चा झाली?
ज्वलंत मुद्दा नागपूर येथील जे दीक्षाभूमी आहे त्या ठिकाणी शासनाने जी अनधिकृत पार्किंगची हे केलेली आहे निर्मिती, ती मुळातच चुकीची आहे. त्या ठिकाणी स्तूप आहे आणि पार्किंगच्या बांधकामामुळे, खोदकामामुळे स्तूपाला इजा पोहोचू शकते. म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी विधानसभेमध्ये कामकाज स्थगित करण्याची घोषणा केलेली आहे. परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची अशी मागणी आहे का ते स्थगित न करता ते पूर्णपणे रद्द करावं, अशी आमची राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची मागणी सरकारकडे आहे.
होऊ घातल्या आता इलेक्शन आहे, विधानसभेचे इलेक्शन आहे, अशा परिस्थितीत राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष काय भूमिका स्पष्ट करणार आहे?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाने विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मुंबई या विभागामध्ये ज्या ज्या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचं प्राबल्य आहे, नेटवर्क उत्तम आहे, अशा ठिकाणचे मतदारसंघ राष्ट्रीय रिपब्लिकन पक्ष लढवणार आहे. आमचे महाराष्ट्राचे आणि केंद्राचे नेते विभागवार दौरे करत आहे आणि ती चाचपणी देखील सुरू झालेली आहे.
या या बैठकीमध्ये कुठून कुठून लोक आले आहेत आणि भविष्यात कशा प्रकारची पक्ष बळकटी करणार आहेत?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या ह्या राज्यव्यापी संमेलनाला महाराष्ट्रातून बऱ्याचशा जिल्ह्यातून प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि आज आपापल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा उमेदवार जिंकून आणण्यासाठी कशा पद्धतीचे डावपेच आणि आखणी करायची हेच आज या ठिकाणी ठरवलं आहे. आणि आपापल्या गावी आणि आपापल्या मतदारसंघात जाता जात असताना कार्यकर्ते हा मेसेज घेऊन आपल्या गावी जाणार.
भविष्यात महाविकास आघाडीसोबत आपली युती राहणार आहे का?
राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाला युती आणि आघाडीकडून निमंत्रण आहे, परंतु राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा चार्टर ऑफ डिमांड मागणीनामा जो पक्ष स्वीकारेल त्या पक्षाबरोबर जाण्याचा विचार केला जाईल. ही या देशातील समस्त बौद्ध आंबेडकरी जनतेची अस्मिता आहे, श्रद्धास्थान आहे आणि देशातील लाखो जनता त्या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी वर्षभर येत असतात. नुकतंच दीक्षाभूमीवर जाऊन त्या ठिकाणी सुरू असलेल्या नियोजित पार्किंगच्या कामाची पाहणी केली असता मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी खोदण्यात आलेले आहे. त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचलेलं आहे आणि ह्या खड्ड्यांमुळे जो स्तूप आहे त्याला देखील इजा पोहोचण्याची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. आणि म्हणून शासनाला राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाची नम्र विनंती आहे की असलेलं काम हे ताबडतोब थांबवा. मानव